मराठा आरक्षण मिळेपर्यंत निवडणुका घेऊ नका, जरांगेंची निवडणूक आयोगाकडे मागणी. तर 3 तारखेला प्रत्येक जिल्ह्यात मराठा आंदोलक करणार रास्ता रोको. हक्काचं आरक्षण ओबीसी मधूनच द्या, जरांगे पाटील मागणीवर ठाम. तर 2 दिवसात सगळे सोयरेची अंमलबजावणी न केल्यास तीव्र आंदोलनाचा जरांगेंचा इशारा. समाजाला दिलेलं 10% आरक्षण टिकेल याबाबत शंका, मराठा आरक्षणाला अनुसरून शरद पवारांचं मोठं विधान. तर विधेयक औपचारिक म्हणून मंजूर झाल्याचाही दावा. केंद्राचा हमीभावाचा प्रस्ताव शेतकरी नेत्यांना नामंजूर. शेतकऱ्यांचं दिल्लीकडे कूच, सीमेवरच्या अडथळ्यांना भेदत शेतकऱ्यांची आगेकूच. अजित पवारांच्या राष्ट्रवादीची उच्च न्यायालयात याचिका. शरद पवार गटाच्या आमदारांना अपात्र करण्याची मागणी. तर 14 मार्चपर्यंत सुनावणी तहकूब. पुणे पोलिसांची ड्रग्ज विरोधात धडक कारवाई. पुणे, दिल्लीसह सांगलीच्या कुपवाडमध्ये छापा. हजारो कोटींचं ड्रग्ज हस्तगत. मास्टरमाइंडचा शोध सुरू. खासदार नवनीत राणांच्या जात प्रमाणपत्राबाबत सुप्रीम कोर्टात सुनावणी. मुंबई हायकोर्टाने जात प्रमाणपत्र अवैध ठरवत केलं होतं रद्द. सुप्रीम कोर्ट उद्या काय निर्णय देणार याकडे राज्याचं लक्ष. राज्यात विषबाधेच्या घटनांमध्ये वाढ. बुलढाण्याच्या लोणारमध्ये उपवासाच्या फराळातून 400 ते 500 ग्रामस्थांना विषबाधा. तर नंदुरबार, हिंगोलीतही प्रसादातून विषबाधा झाल्याचं समोर. राज्यात 12वीच्या परीक्षेची सुरुवात. ठिकठिकाणी परीक्षा केंद्राबाहेर कॉपी पुरवणाऱ्यांचा सुळसुळाट. तर अमरावतीमध्ये मृदा आणि जलसंधारण विभागाचा पेपरही फुटला. रेडिओचा आवाज अमीन सयानी यांचं निधन. वयाच्या 91व्या वर्षी घेतला अखेरचा श्वास. हृदयविकाराच्या तीव्र धक्क्यानं अमीन सयानी यांचा निरोप.